मंडळी, छत्रपती शिवाजी महाराज ज्यावेळी दक्षिण दिग्विजयाला आले होते त्यावेळी ते पन्हाळगडावरून पाडगाव या ठिकाणी आले होते आणि त्यांनी 1976मध्ये स्थापन केलेला हा मौनी महाराजांचा मठ. साक्षात माझं सगळ्या भुदरगडवासियांना एक आव्हान आहे की भुदरगड तालुक्यातल्या प्रत्येक नागरिकानं हे छत्रपती शिवाजी महाराजांचं आराध्य स्थान बघणं खूप महत्त्वाचं आहे. स्वराज्य स्थापन करण्यासाठी एवढी म्हणजे एवढी झुंज दिली त्यांनी. आपल्या भुदरगड तालुक्यात असं हे ऐतिहासिक ठिकाण बांधून ठेवलंय, हे प्रत्येक भुदरगड तालुक्यातल्या वासियाने बघणं हे खरोखर मी एक कर्तव्य समजतोय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज 1676 साली ज्यावेळी दक्षिण दिग्विजयाला चालले होते त्यावेळी ते भुदरगड तालुक्यातील पाडगाव या गावी असलेल्या मौनी महाराजांच्या भेटीसाठी आले होते. त्यावेळी महाराजांच्या मठाची अवस्था पाहून त्यांनी दक्षिण दिग्विजयावरून आम्ही परत येतेवेळी महाराजांच्या मठाला भेट देऊ असं बोलून मठाचं काम स्वतः हाती घेतलं आणि भुदरगड तालुक्यात इतिहास घडला. साक्षात छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतःच्या हातानं किंवा स्वतःच्या कारकिर्दीत घडलेली अशी ऐतिहासिक वास्तू पाडगाव या ठिकाणी बांधून ठेवली. माझं भुदरगड तालुक्यातील सर्व नागरिकांना कळकळीचं एवढंच सांगणं आहे की आपल्या पुढच्या पिढीला म्हणजेच आपल्या लहान मुलांना ही ऐतिहासिक वास्तू दाखवणं म्हणजे साक्षात छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन घडवल्यासारखंच आहे. म्हणून महाराजांनी बांधलेल्या या मौनी महाराज मठ पाडगाव या ठिकाणी अवश्य भेट द्या आणि आपल्या पुढील पिढीला आपला इतिहास समजवा. धन्यवाद.